मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पाच महिने अगोदर म्हणजे सोयाबीनच्या पेरणीबरोबर एक भोपळ्याचं झाड लावलेलं आहे. त्या ब ती भोपळ्याचं बी लावलेलं आहे. त्या बियाबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तरी ते आपण पाहू शकता, त्याला भोपळ्याचं बी म्हणजे लावलेलं आहे.
बोल.
हा, भोपळ्याचं बी चार पाच बी टाकलेले आहेत. तरी त्या चार पाच बियानंतर एक चार पाच झाडे आलेले आहेत. पाहू शकता असा वेल म्हणजे मोकळ्या रानात जी पडीक रान असतात, समजा विहिरीचा उपसा वगैरे असं पडक रान, त्यामध्ये आम्ही असे झाडे टाकलेले आहेत. इथं ही होता गुळी होता, ती गुळीचं आम्ही काय करा, या रानात क पडीक राहत होतं, त्याच्यामुळे इथे आम्ही भ भोपळ्याचं पीक म्हणजे भोपळ्याची बी टाकली चार पाच. त्यानंतर हे पाच बी पाच महिन्याचं आहे. ह्याला जर पाच दिवसाला एक भोपळे येतात. ही भोपळे म पाहू शकता आपण, भोपळे अशी भोपळे येतात. एक भोपळा म्हणजे आम्ही त्याला पाहिलंच नाही किती भोपळा आले आला का नाही. ती भोपळा पिकून पिकून मोठा झाला. आम्ही त्याचा वापर आता म्हणजे घरातील लहान लेकरांना पोहायला शिकवण्याबद्दल ती वाळून भोपळा ही करू करणार आहे. म्हणजे भोपळ्याचा वापर वाया गेला तरी बी काहीतरी फायदा करून घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. पाहू शकता भोपळ्याचे बिया का असे असे अशा प्रकारे येतात बघा. लहान आहे असे आहेत. आपण क मला कमेंट करून सांगू शकता की भोपळ्याचे वेल कसा आहे. माझ्या चॅनल यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करू शकता, मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी तुमच्यासारखाच एक शेतकरी पुत्र आहे. मला थोडीशी मदत करा. त्या मदतीमार्फत आम्ही तुम्हाला अजून काही पिकाबद्दल, अजून वेलाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगू शकतो.